बहात्तर मैल मला खूप आवडतो. बहात्तर मैल मी नेहमी असं म्हणतो की बहात्तर मैल ॲक्च्युली आता कौतुक होत नाही माझ्या कामाचं, पण मी मेल्यानंतर ज्यावेळी एक्झिबिशन होईल ना माझ्या सिनेमाचं, त्यावेळी बहात्तर मैल हा ॲक्च्युली स्टुडंटसाठी असेल.
Exactly. The ori- the ओरिजिनल लाइटिंग ना सगळं खरंच तर.
हा म्हणजे बहात्तर मैल ॲक्च्युली ना मी कम्प्लीट फिल्म सिनेमॅटोग्राफीमध्ये ना ग्रे स्केल असते, ग्रे scale असते फोटोग्राफीमध्ये, तर ग्रे स्केलवर बेस्ड असा अख्खा तो सिनेमा मी केला होता As a cinematographer.
Right, right. Wow.
साडेपाचपर्यंत रिहर्सल व्हायची.
Right,
सूर्य जसा यायला लागला, ओके, मॅजिक आवर सुरू झाला ना की आम्ही शूटिंग सुरू करायचो.
right.
साडेपाच ते पावणे आठ जास्तीत जास्त सकाळी दोन सीन शूट करायचो, पॅकअप.
Backup.
दुपारी साडेतीनचा कॉल टाईम, परत आम्ही सेटवर जमायचो, दोन सीनची रिहर्सल करायचो. सन डाऊन व्हायला लागला एक सव्वा पाच साडेपाचला की शूटिंग सुरू करायचो आणि परत मॅजिक आवर सुरू होईपर्यंत दुसरा सीन संपवायचो, पॅकअप.
Right,
अगदी जास्तीत जास्त पावणे सात, पावणे सात सातपर्यंत पॅकअप.
right.
असे आम्ही दिवसाला चार सीन करायचो.